नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगावात चोऱ्या घरफोड्या करणारी गाऊन गँग हत्यारासह दाखल. हजारो लाखोच्या चोरी झालेल्या घटनांमध्ये वाढ. आबालवृद्ध, महीला, लहान बालक यांच्यामध्ये गाऊन गँगची पसरली मोठ्या प्रमाणात दहशत. मालेगाव शहरातील मंगलमूर्ती नगर, स्वप्नपूर्ती नगर, मोरया गणपती मंदिर परिसरात गेल्या काही दिवसापासून गाऊन गँगने हैदोस घातला आहे. अगदी गाऊन परिधान करून काही संशयित तरुणांनी परिसरात काही ठिकाणी घरफोड्या केल्या, काही ठिकाणी घरफोड्यांचा प्रयत्न करण्यात आला, तर मंदिरातील दानपेटी चोरी झाली असून हत्यार सुद्धा असल्याचे सीसीटीव्ही फुटेजवरून दिसून येते. यामुळे परिसरातील महिला, नागरिक चांगलेच भयभीत झाले आहे. त्यामुळे या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी, घरफोड्या झालेल्या प्रकरणातील संशयित चोरट्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मी पवनराज तात्याभाऊ माले. गेल्या सहा दिवसापासून आमच्या वार्डात वारंवार रात्रीचे चोरांचे खूप प्रमाण वाढलेले आहे आणि हे चोरं गाऊन घालून चोऱ्या करतायत. त्यांच्या हातात धारदार शस्त्र आहेत, हातात कोयते आहेत, मोठ्या मोठ्या तलवारी आहेत. आमच्या मोरया गणपती मंदिराची इथली दानपेटी चोरीला गेली. त्या दानपेटीत जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये होते आणि असं सहा दिवसांपासून चालू आहे. आधी मागच्या बाजूला चार घरफोडी होते, नंतर इकडे दोन घरफोडी होते. आम्ही वारंवार आता रात्रीचे आम्ही जागरण करून सुद्धा किती वेळ जागणार आहेत सर्वजण. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आमच्या वार्डात रात्रीचा हा बंदोबस्त आणि तुमची पोलीस प्रशासनाची गाडी ही कमीत कमी दो रात्रीतनं दोन ते तीन वेळा तरी तिथे पाठवण्यात यावी, अशी मी नम्र विनंती करतो. आज आम्ही वार्डातील स्वप्नपूर्ती नगर, मंगलमूर्ती नगर, हरिओम कॉलनीतील समस्त नागरिकांकडून पोलीस प्रशासनाला आम्ही हात जोडून विनंती करतो, कृपया याची दखल घेण्यात यावी.
स्वप्नपूर्ती नगर, मंगलमूर्ती नगर या परिसरामध्ये पाच दिवसापासून दरोडेखोरांचा सुळसुळाट आहे आणि गावी गेले लोकांची घरं फोडता येते, कुलूप पाहून लगेच कुलूप तोडता आणि मंदिराची पण दानपेटी फोडली. तिथून वीस एक हजार रुपये त्यांनी नेले काढून मंदिरातून, गणपती मंदिरामधून. तर इकडं पोलीस बंदोबस्त वाढवावा असं, रात्रीची गस्त वाढवा वाढवण्यात यावी बुवा असं.